योजना कालबाह्य ठरतात, त्या अध्यक्ष महोदय बंद पण केल्या जातात. कधी कधी आम्ही असंही करतो, समजा आमची राज्य सरकारची योजना आहे आणि साधारण तशाच पद्धतीनं दुसरी योजना केंद्राने आणली, तर केंद्राची योजना आल्यानंतर केंद्राचा जर निधी आपल्या राज्याला जास्तीचा मिळवून घेण्याची ताकद त्या राज्य सरकारमध्ये असेल तर आपली योजना बंद करून त्या योजनेचा निधी दुसरीकडे पण अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी डायव्हर्ट करता येतो. आणि त्याच्यामुळं ह्या पद्धतीनं लाभ देणाऱ्या ज्या योजना असतात, नवीन योजना असतात, डबल योजना ही नसावी, केंद्राची पण आणि राज्याची पण. आणि म्हणून राज्याचा खर्च वाचावा आणि कधी कधी मग आपण आपल्या योजना बंद करण्याचा प्रयत्न करतोय आणि याच्यामध्ये काही चुकीचं नाही. आजपर्यंत अनेकांनी राज्य कारभार करत असताना कधी कधी काही जुन्या योजना बंद केल्या, नवीन योजना आणल्या, त्याचं पुनर्विलोकन केलं आणि यात काही चुकीचं असण्याचं काहीच कारण नाही. त्याच्यामुळे माझी हात जोडून समोरच्या सन्माननीय सदस्यांना विनंती आहे की याच्याबद्दल गैरसमज पसरू नका. ज्या राज्याच्या हिताच्या, समाजाच्या हिताच्या योजना आहेत त्या योजना काही झालं, किती पडेल ती किंमत मोजावी लागली तरी हे महायुतीचं सरकार बंद करणार नाही. हा शब्द मी या उत्तराच्या निमित्तानं त्या ठिकाणी देऊ. आणि विकसित महाराष्ट्र हा मी दहा मार्चला सादर केलेला अर्थसंकल्पाचा अध्यक्ष महोदय मूळ गाभा होता. राज्याच्या खर्चाचा प्राधान्यक्रम हा गरजेनुसार अध्यक्ष महोदय बदलत असतो. यावेळी विकसित देश आणि विकसित महाराष्ट्रासाठी मी सभागृहालाही सांगतो, सभागृहाच्या माध्यमातून राज्याला देखील सांगतो की साधारण पाच आपण प्रमुख क्षेत्रांना प्राधान्य देण्याची आवश्यकता होती. त्याच्यामध्ये एक शेती होती, दुसरं उद्योग होतं, तिसरं पायाभूत सुविधा होत्या, चौथं रोजगार होता आणि पाचवं समाजातील सर्व घटकांच्या करता विकासात्मक योजना या क्षेत्रावर विशेष लक्ष देण्याचा प्रयत्न हा आमच्या महायुती सरकारने अर्थसंकल्पामध्ये तो की जिल्हाधिकारी बीड यांनी याबाबतचा प्रस्ताव शासनाला पाठवला आहे. भूसंपादन आणि राज्य केंद्र शासनाच्या विविध मंजुऱ्या याबाबत वेगाने त्या ठिकाणी काम करण्यात येईल. आणि बीडला काही झालं तरी मुख्यमंत्र्यांचा, दोन्ही आमच्या मुख्य उपमुख्यमंत्र्यांचा प्रयत्न, तिथं विमानतळ किमान तीन किलोमीटर लांबीची तरी धावपट्टी असली पाहिजे, अशा पद्धतीचं काम आपण करतो, जेणेकरून त्याचा डायरेक्ट इनडायरेक्ट फायदा बीड सारख्या जिल्ह्याला निश्चितपणे होईल.